दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. मित्रांनो, यावर्षी मंडळाचे 27वे वर्ष आहे. 1998 साली मंडळाची स्थापना करण्यात आली. यावर्षीच्या नवरात्र उत्सवात आपण सर्व भाविकांसाठी भव्य व दिव्य दुर्गामाता मंडप सजवला आहे. त्याचबरोबर दररोज विविध धार्मिक कार्यक्रम, आरत्या तसेच सांस्कृतिक कार्यक्रम व सामाजिक उपक्रमही राबवले जातात. आपल्या उपस्थितीने व आपल्या सहभागाने उत्सव अधिक मंगलमय करावा हीच विनंती.